श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना कधी कधी मनात एक अशी जागा निर्माण होते जी कुणालाही दिसत नाही. तिथं न बोललेले शब्द असतात, न सांगितलेल्या वेदना असतात आणि मग आपणच आपल्यालाच प्रश्न विचारत राहतो की मी एवढं सगळं सहन करतोय, पण का? माझ्यावरच एवढा भार का? श्रोते हो, लोकांच्या गर्दीत आपण उभे असतो, पण आपलं मन मात्र ठिकठिकाणी तुटत असतंय. कुणाला सांगावं असं वाटतं, पण शब्द गळ्यापर्यंत येतात आणि तिथं थिजून जातात. कुणी विचारतं काय झालं, तेव्हा आपण उत्तर देतो काही नाही, पण आत मात्र आपल्या मनात कहर सुरू असतोय. माणसाच्या आयुष्यात असा काळ येत असतात जेव्हा आपण आपल्यालाच ओळखू शकत नसतोय. आपला हसू खोटं होतं, आनंद बंधन बनतो आणि रात्र आपली खरी सखी बनून जात असते. श्रोते हो, रात्रीच्या शांततेमध्ये आपण सगळ्यात जास्त तुटत असतो, सगळ्यात जास्त आठवतो, सगळ्यात जास्त हरवतो आणि तरीही त्याच रात्री आपण पुन्हा उभं राहण्याची ताकदही शोधत असतोय. कधी कधी आपल्या जगण्यातलं दुःख हे प्रकरण नसतं, ती प्रक्रिया असते. ते आपल्याला तोडतं, पण त्याच वेदनेतून नवीन सामर्थ्य जन्म घेत असते. श्रोते हो, ज्याच्यात प्रेम जास्त असतं त्याला जास्त दुखत असतं, ज्याच्यात दया जास्त असते त्यालाच लोक जास्त तोडत असतात. पण ज्याच्यात मन आहे ना, तोच माणूस पुन्हा सर्वात सुंदर रीतीनं उभा राहत असतोय. तुमचं तुटणं म्हणजे कमजोरपणा नसतोय, तुमचं रडणं म्हणजे हार नसते, तुमचं शांत राहणं म्हणजे पराभव नसतोय. हे सगळं तुमच्या सामर्थ्याचा भाग असतोय, कारण तुम्ही सहन करताय. कारण जिथं इतर हार मानलेले असतात. श्रोते हो, वेदनेला मिठी मारणारा माणूस आयुष्यात कोणत्याही वादळाला हरवत नसतोय, कारण त्यानं आधी स्वतःच्या मनातल्या सगळ्या मोठ्या वादळाला शांत केलेलं असतं. तुम्ही कदाचित थकलात, तुम्ही कदाचित कंटाळलात, तुम्ही कदाचित रिकामे झालात, पण तुम्ही संपलेला नाहीत. तुमच्यातला प्रकाश अजूनही जिवंत आहे. प्रत्येक अश्रू तुमची जमीन भिजवत आहे आणि एक दिवस त्याच जमिनीतून नवीन आशेची कळी फुटणार आहे. कधी कधी वाटतं की आता काही उरलं नाही, पण जीवनाचा नियम असा आहे की जिथं काही उरलेलं नसतंय ना, तिथूनच सर्वात सुंदर सुरुवात होत असते. म्हणून श्रोते हो, तुमची कहाणी इथं संपणार नाही. हा दे आता गडद होणार आहे, शेवट नाही, पण पुढचं पान हे उजेडानं भरलेलं असणार आहे. फक्त तुम्ही ती पलटण्याची हिंमत ठेवा. स्वतःला थोडं प्रेम द्या, थोडं माफ करा, थोडी शांती द्या आणि स्वतःला सांगा, मी अजूनही प्रवासात आहे, मी अजूनही जिवंत आहे आणि माझ्यासाठी अजून सुंदर दिवस बाकी आहेत. श्रोते हो, तुमचे दिवस अंधारात गेले असतील, पण तुमची भविष्यकाळची पहाट ही अजून तेजस्वी आहे. आयुष्यानं तुम्हाला थकवलेलं असेल, पण ते तुम्हाला उभंही करणार आहे, आणखी मजबूत, आघातांना न झुकणारे आणि प्रकाशानं भरलेले. आणि एक दिवस ज्या जखमा आज दुखतायत ना, त्याच तुमच्या अभिमानाच्या निशाण्या बनतील. ज्यांच्या आठवणी आज रडवतात ना, त्याच तुम्हाला मजबूत करतील. ज्या वेदना आज बोचतायत ना, त्याच उद्या तुमची ओळख घडवतील. तुम्ही पुन्हा उभं राहणार आहे, नवीन प्रकाशासह, नव्या हसऱ्या दिवसासह आणि नव्यानं जन्म घेणाऱ्या आशेसह.